या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी एकमेव विमानसेवेसाठी अडथळा असल्याचं सुरुवातीला वाटत होतं, पण विमानसेवा सुरू झाल्यानंतर एक ना एक अशा अनेक समस्या आता समोर येऊ लागल्या आहेत. भटकी कुत्री, पक्षी, पतंग उडवणं, टायर जाळलेला धूर असे प्रमुख अडथळे अजूनही सुरूच आहेत. या पार्श्वभूमीवर आता महापालिकेकडून विमानतळाच्या भिंतीपासून दोन मीटर परिसरातील अतिक्रमण हटवलं जाणार आहे. तत्पूर्वी स्वतंत्र पथकाद्वारे सर्व्हे केला जाणार आहे. सोलापूर विमानतळावरून गोवा, मुंबई, बंगळूर, बेळगाव अशी विमानसेवा आता सुरू झाली आहे. पण विमानतळ परिसरातील पतंग, पक्षी, भटक्या कुत्र्यांचा अडथळा जैसे थे आहे. विमानतळ परिसरातील अनधिकृत कत्तलखाने, चिकन मटन विक्रेते, भिंतीलगत टाकलेले शिळे अन्न यामुळे पक्ष्यांचा वावर या ठिकाणी जास्त आहे. याशिवाय परिसरातील गॅरेजवाले टायरमधील तार बाजूला काढण्यासाठी दिवसा टायर जाळतात. त्याचा धूर देखील विमानाच्या लँडिंग आणि टेक ऑफसाठी अडचणीचा ठरत आहे. काही दिवसापूर्वी या धुरामुळे विमानाला काही वेळ हवेतच घिरट्या घ्याव्या लागल्या होत्या. त्यामुळे या सर्व बाबींचा पोलीस, विमानतळ अधिकारी आणि महापालिकेचे अधिकारी सर्व्हे करतील आणि त्यानंतर संबंधितांना लिखित सूचनापत्र देण्यात येणार आहे. याशिवाय अतिक्रमण देखील हटवलं जाणार आहे, जेणेकरून त्यावरून भटकी कुत्री विमानतळात जाणार नाहीत हा हेतू आहे. विमानसेवा सुरळीत सुरू राहावी यासाठी हे नियोजन करण्यात आलं आहे. याबाबत माहिती सोलापूर महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांनी दिली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.